Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
धुळे जिल्ह्यातील तरवाडे येथे सध्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 211चे काम जोरात सुरू आहे. मात्र या कामामुळे स्थानिक रहिवाशांना, विशेषतः शाळकरी विद्यार्थ्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. महामार्गावरच्या विस्तारामुळे गावातील प्रमुख संपर्क रस्ते बंद करण्यात आले असून विद्यार्थी व ग्रामस्थांना अत्यंत कठीण परिस्थितीला सामोरे जावे लागत आहे. तरवाडे गावाजवळ महामार्गाच्या दोन्ही बाजूंना लोखंडी स्लायडिंग बसवण्यात आले आहे. त्यामुळे गावाच्या आत बाहेर जाण्यासाठी पर्यायी मार्ग उपलब्ध नाही. या अडचणीमुळे विद्यार्थी शाळेत जाण्यासाठी संघर्ष करत असून त्यांच्या सुरक्षेचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. अनेक विद्यार्थ्यांना आता मोठा वळसा घालून धोकादायक मार्गाने शाळेत जावे लागत आहे. ते अत्यंत धोकादायक ठरले आहे. महामार्गाच्या कामामुळे गावातील गटार लाईनचे कामही अर्धवट राहिले. परिणामी सांडपाण्याचा निचारा होत नाही आणि गावात अस्वच्छता पसरत आहे. ग्रामपंचायत प्रशासन या समस्येवर उपाय शोधत आहे, मात्र महामार्ग प्रकल्पांमुळे त्यांना योग्य तो मार्ग काढणे कठीण झाले आहे. गावातील शाळकरी विद्यार्थ्यांनी तरवाडे ग्रामपंचायत सरपंचांना निवेदन देऊन तातडीने योग्य तोडगा काढण्याची मागणी केली आहे. महाराष्ट्र शासन शिवबाण योजनेअंतर्गत गावासाठी रस्ते खुले करण्यावर भर देत असताना राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने मात्र गावाचा संपर्क तोडल्याने नागरिकांमध्ये नाराजीचे सूर उमटत आहेत. विद्यार्थ्यांसह ग्रामस्थांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला ठेकेदाराशी संपर्क साधून गावातील रस्ते मोकळे करण्याची विनंती केली आहे. महामार्गाच्या कामामुळे गावकऱ्यांचे दैनंदिन जीवन विस्कळीत झाले असून प्रशासनाने तातडीने हस्तक्षेप करून मार्ग सोडवावा अशी मागणी होत आहे. ग्रामस्थ आणि विद्यार्थ्यांनी महामार्ग प्रशासनाने त्वरित उपाययोजना करून विद्यार्थ्यांसाठी सुरक्षित मार्ग उपलब्ध करून द्यावा अशी मागणी केली आहे. अन्यथा आंदोलनाचा इशारा देखील देण्यात आला आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, धुळे.
सरपंचांना पण निवेदन दिलेलं आहे की हा रस्ता मोकळा.
बाई, आता तुम्ही सरपंचांना निवेदन दिलं, त्यामध्ये काय लिहिलेलं आहे?
आम्ही या पत्रात लिहिलेलं आहे की हा जो रस्ता बंद होणार आहे तो बंद होऊ नये, कारण की आम्हाला जाण्या येण्यासाठी त्रास होतो, असं आम्ही निवेदन दिलेलं आहे सरपंच साहेबांना.
हा बोल.
इथं तार लावू नका, आम्हाला शाळेत जायला हा एकच रस्ता आहे.
हे गाव कोणतं आहे?
तरवाडे.
तरवाडे. कुठल्या शाळेत जाते?
मुक्तांगण.
मग आता पुढे रस्ता तुम्हाला असा बाहेर निघायला रस्ता नाही का?
नाही.
हा नाही आहे, फक्त एवढाच आहे का?
हो.
हा हा.
आम्हाला हाच रस्ता पाहिजे. आम्हाला इकडे जायला हाच रस्ता पाहिजे. लहान मुलं आहेत, इकडनंच जातात ते. तिकडचे आहेत, इकडचे आहेत, इथं इथं तर कंपाऊंडर करू नका.
काय सांगाल, तरवाड्याची समस्या मोठी आहे. इथं डिवायडर नाही आहेत, परत रस्त्याची कामं अपूर्ण आहेत, टोल नाका सुरू झालेला आहे आणि इथं रस्त्याची कामं अपूर्ण आहेत, गटर लाईन अपूर्ण आहे. काय सांगाल?
आम्हाला तरवाडे गावात रस्त्याचा प्रॉब्लेम येऊ राहिला. मुलांना, लहान लहान मुलांना जा यायला रस्ता नाही आहे. त्यांच्यासाठी इथं ते परत रस्ता नाही आहे, पण परत ते इथं अजून कंपाऊंड मारू राहिले. या लहान मुलांना कसं काय घेऊन जायचं, याची फार मोठी समस्या आहे. इथं रस्त्याचे सर्व काम अपूर्ण आहे रोडाला. सर्व काम अपूर्ण आहे. गावाचे बी पाणी हिंगायला, गावाचे पाणी हिंगायला बी साधन नाही. इथं काम करून जात आहेत, फक्त काम करून हिंगू राहिले ते पुढं पुढं, पण गावाची काही काही काम
जी गटर लाईन आहे, ही गटर लाईन गावाची आहे का रस्त्याची आहे?
गटर लाईन गावाची आहे, पण तिला ते काम करतात, पण त्यांना पाणी जायला रस्ता, अजून पाणी जायला सोय केली नाही, काही केली नाही. अगोदर रस्त्याचं काम करतात, गावाचं पाणी हिंगायची समस्या मोठी आहे.
पण ही रोडची जरी गटर लाईन असली, पण ती एवढी जवळून चालली, पण ते पाणी पास करायला काही व्यवस्था आहे?
पास करायला ते काही जागा सोडत नाही. तिथं डायरेक्ट खल्ली ओतू राहिले, करायच्या खल्ली जागा काढत नाही आहे. गड्याला पाणी जायला जागा नाही दिली त्यांनी. या गड्याला खल्ली ओतताय तिथं आणि गावाचं पाणी निघायला साधनच नाही.
मग तुमची मागणी काय आहे?
आमची मागणी एक आहे, गावासाठी पाणी जायला गडरची जायला पाहिजे, पाणी पास व्हायला पाहिजे पुढं गावाचं. मुलांना जेव्हा जायला रस्ता पाहिजे. इथं डिव्हिडर त्यांनी टाकलं, पण ते डिव्हिडर बंद करायचं म्हणते, ते डिव्हिडर कंपाऊंड लावून बंद करताय, त्याच्यामुळे मुलांना यायला फार त्रास.
आपण पाहू शकतो की ह्या ठिकाणी जर गटार लाईनचं काम चालू आहे, पण ते गटार लाईनचं कामसुद्धा पूर्ण नाही आहे. पण रस्त्याचं पाणी पास होण्यासाठी ज्या ठिकाणी पर्क्युलेशन पाहिजे, पाईप टाकलेले पाहिजे, त्या ठिकाणी पाहायला मिळत नाही आहे. म्हणून सार्वजनिक बांधकाम विभागाने लक्ष देऊन या रस्त्याकडे पाहून विद्यार्थ्यांसाठी हा रस्ता खुला करण्याची मागणी आता ग्रामस्थांनी केली आहे. तरवाडे, जिल्हा धुळे. नाव काय तुझं आणि काय सांगशील? इथं रस्त्याची समस्या मोठी आहे.
माझे नाव वैष्णवी सुनील माडी. मी तरवाडे गावाची. आमची शाळा रोडाच्या तिकडे आहे. आम्ही रोडाच्या बाजूला तिकडे राहतो. आम्हाला शाळेला जाण्यायोग्य कसलीही सोय नाही. गाड्या रस्ता रोड गतीने चालेल तर आम्ही शाळेत कसे जाऊ? इकडे आम्हाला गावाच्या बाजूला 500 किलोमीटर, 500 मीटर आणि या बाजूला 500 मीटर जागा हवी. आमच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. आम्ही रोडाच्या तिकडे राहतो. आम्हाला कसलीही सोय नाही. आम्ही शाळेत कसं जाऊ आणि कसा वापर करू? आम्हाला जाण्यासाठी फक्त जे तारेचं कंपाऊंड आहे ते लावू नये. आमचा काही अपघात झाला तर इथले आम्हाला जाण्यासाठी इथली तार कंपाऊंड आहे ते लावू नये. आमचा अपघात झाल्यास इथले सर्वच ठेकेदार जबाबदार राहतील.
आपण पाहू शकतो की ह्या लहान लहान चिमुकल्यांनी सुद्धा हाच रस्ता इथं या ठिकाणी जे बॅरिगेटर लावणार आहेत ते लावू नये अशी मागणी चिमुकल्यांनी केली आहे. म्हणून सार्वजनिक बांधकाम विभागाने ह्या मागणीकडे लक्ष देऊन तरवाडे गावाला जाण्यासाठी व विद्यार्थ्यांसाठी सोयी कराव्यात एवढीच मागणी या चिमुकल्यांनी केली आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.